अंगणवाडीतील मुलांना आणि कर्मचाऱ्यांना शाळेच्या सुट्टीप्रमाणे उन्हाळी सुट्टी लागू करावी यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषदेवर आज मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणा देण्यात आल्या.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आणि आयटक संलग्न ऑल इंडिया ट्रेड युनियनच्या वतीनं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे आणि शुभांगी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. वाढत्या तापमानाचा विचार करून अंगणवाडीची वेळ सकाळी साडेसात ते साडे अकरापर्यंत करावी. पावसाळा आणि हिवाळ्यात अंगणवाडीची वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाचपर्यंत ठेवावी. शालेय सुट्टीप्रमाणेच अंगणवाडीतील विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांना सुट्टी लागू करावी. मे आणि जून महिन्यात मुलांसाठी कोरडा खाऊ द्यावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता मिळावा. लाडकी बहीण योजनेच्या कामाचं मानधन मिळावं. टेक होम रेशन म्हणजेच टी एच आरची माहिती मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन भरण्याची सक्ती करू नये अशा मागण्या करण्यात आल्यात. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर जोरदार घोषणा देण्यात आल्या.